प्रोसेस.
आज अ, या रस्त्याचं भूमिपूजन झालं आणि या ठिकाणी पिसवरे गावचे माजी सरपंच बाळासाहेब कोलते, पिसवरे गावचे माजी सरपंच संभाजीदादा कोलते, त्याचप्रमाणे सोसायटीचे माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच चंद्रकांत बापू या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वांचं, सर्व ग्रामस्थांचं हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी खरं पाहिलं तर बापूंनी, चंद्रकांत बापूंनी अतिशय प्रयत्न केला. आपले अमित झेंडे, तालुका प्रमुख राष्ट्रवादी अजितदादा गट, यांना त्यांनी चर्चा केली आणि त्यांच्याबरोबर मी होतो आणि पटकन या ठिकाणी दोन कामं दहा दहा लाखाची दिली. त्याच्यानंतर मारुती मंदिर ते डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालय हे सुद्धा दहा लाखाचं काम अजितदादांच्या फंडातून जिल्हा नियोजनमधून आलं. त्याचप्रमाणे हा रस्ता सुद्धा दहा लक्ष रुपयाचा निधी बापूंच्या प्रयत्नातून अं, या ठिकाणी मंजूर झाला. अतिशय चांगलं काम, शाहीचे कॉन्ट्रॅक्टर पहिलंच काम आहे, अतिशय चांगलं काम करावं अशी मी त्याला विनंती करतो. कारण पिसवऱ्यातला एक दोन कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत, पण शाहीचं पहिलं काम आहे या ठिकाणी. अं, नाही, पहिलंच काम आहे. हम्म. आणि मग काम पाहून तुला पुढची कामं मिळतील, खात्रीने चांगलं काम करावं अशी मी विनंती करतो. आणि या ठिकाणी हा सर्व ग्रामपंचायतीच्या आणि सहकार्यातून अं, पुढला एक पाच लाखाचा रस्ता आहे, पण काय झालंय त्याला नाव दुसरं पडलेलं आहे. ते थोडं नलावडे साहेबांच्या बरोबर चर्चा करून ते चेंज करून ह्याला जॉईंट करून पाच लाख रुपये निधी टाकला जाईल. आणि हा स- जा- सगळ्यात शेवटचा रस्ता आहे. जवळपास रस्त्यांची गावातली कामं पूर्ण होत आलेली आहेत. आणि दुसरी एक गोष्ट, अं, आंबळे पॉवर हाऊस ते आंबळे रोड हा सुद्धा मंजूर झालेला आहे, पण त्याचा आकडा अजून आलेला नाही. पण तो मुख्यमंत्री सडक योजनेतून मोठा रस्ता होतोय. म्हणजे गावच्या चारी बाजूचे बी रस्ते चांगल्या पद्धतीने विकसित झालेले आहेत. अं, मा- माळशिरस रोड असेल, पुन्हा टेकवडी रोड असेल, अं, ते आंबळे रोड असेल, आंबळे तलाव असेल, तो आंबळ्या तलावाला पन्नास लक्ष रुपये, असे अनेक चांगल्या पद्धतीची कामं होत होतील, होत राहणार आहेत. आणि ही कामाचं आज भूमिपूजन झालं, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी उपस्थित राहिले हार्दिक स्वागत करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
पिसवरे ग्रामपंचायत आणि जिल्हा नियोजन मंडळ, अर्थात एकदा जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा असतील किंवा सगळ्याच ज्या नेत्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला, विशेष करून ग्रामपंचायतचे माजी सरपंच बाळासाहेब असतील, रावबाबा असतील, बाप्पू असतील, ग्रामपंचायतचे माजी सरपंच बाळासाहेब संभादादा, सुनील शेठ, महेश वाघमारे, आप्पा, सगळ्यांचेच तंटामुक्तीचे अध्यक्ष माझे अध्यक्ष गणेश शेठ कोलते, खरं तर या ठिकाणी खजिनदार आहेत सर्वच उत्तम भाऊ, याकूबभाई, आप्पासाहेब, विठ्ठल या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन एका भाऊ, माजी सरपंच बाळांना अं, अं, या ठिकाणी दादा आहे. परत अ, सगळ्याच गोष्टी विशेष करून अ, या ठिकाणी या रस्त्याचं भूमिपूजन झालं. या रस्त्यासाठी खरंच या ठिकाणी बापूंनी बापूचा प्रयत्न होता की हा रस्ता झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी थोडंफार पाऊल उचललं आणि हे रस्त्याचं काम या ठिकाणी मार्गी लागलं. त्यासाठी पिसर्वे ग्रामपंचायत, जिल्हा नियोजन मंडळ, या अ, जिल्ह्याचे पालकमंत्री, या तालुक्याचे आजीमाजी सर्वांनीच, भले ते शिवतरी बाप्पू असतील नाही तर को- बाकीचे सगळे संजय जगताप असतील, सगळ्यांनीच या ठिकाणी सुरुवातीपासून प्रयत्न केला. विशेष आता सगळ्यांचे नावं घ्यायचे घेण्यापेक्षा आज या ठिकाणी रस्ता जातोय. मी मागच म्हणलं होतं की या रस्त्याची खरं तर गरज आहे. या ठिकाणी आंबळ्यापर्यंत हा रस्ता दादा अं, जातोय आणि या ठिकाणी बरीचशी वाहतूक आहे. विशेष करून या ठिकाणी आपल्या विजयदादांच्या मार्फत जे कोल्ड स्टोरेज झाले तिथे जायला माणसांना खरं तर रस्ता नव्हता, फुलं ठेवायला जा यायची लोक, पण रस्त्याची अडचण सांगायची. आणि ह्या ग्रामपंचायतचं या ठिकाणी अभिनंदन करतो की हा रस्ता पूर्ववत झाला, हे रस्त्याचं चांगलं काम व्हावं आणि हे काम आपले याकूबबाईंचे चिरंजीव काय? शाहिद यांनी ह्या काम घेतले, त्याच्याबद्दल त्याचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि रस्त्याचं अतिशय चांगलं काम व्हावं असे मी विनंती करतो.